पावसाविषयीची मोठी बातमी, उल्हास नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होतीये. उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ. उल्हास नदीवरील कुडसावरे जवळील नदीवरचा मोठा पूल आता पाण्याखाली. पावसाविषयीचे अपडेट, उल्हास नदीजवळील कुडसावरे नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. गेल्या चोवीस तासात मुंबई आणि उपनगरात पावसाचा मुसळधार हाहाकार पाहायला मिळतोय. ठाणे आणि रायगड जिल्ह्याला पावसाने संपूर्णतः झोडपून काढलंय. रायगड जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी लागल्यानंतर आता हा पाणी प्रवाह ठाणे जिल्ह्यामध्ये देखील वाढताना पाहायला मिळतोय. वांगणी परिसरात कुडसावरे गावाजवळील असलेल्या उल्हास नदीवरील मोठा पूल आता पाण्याखाली गेलाय. उल्हास नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. हा पूल पाण्याखाली जात असताना बघ्यांची गर्दी देखील या ठिकाणी जमलेली पाहायला मिळते. पोलीस प्रशासनाकडून अद्यापपर्यंत या ठिकाणी कोणत्याही सूचना देण्यात आल्या नाहीयेत,
परंतु वाढत्या पाण्याचा प्रवाह पाहता या ठिकाणी खबरदारी घेणं गरजेचं असणार आहे.
Like, comment, share and subscribe.